नमस्कार. आज आपण या एपिसोडमध्ये खूप महत्त्वाचं आणि अशा एका परिस्थितीबद्दल बोलणार आहोत की ज्या नात्यामध्ये एक व्यक्ती Practical असते आणि समोरची व्यक्ती इमोशनली अवेअर असते. एक व्यक्ती इमोशनली अवेअर असते, ती फील करते, बोलते, समजून घ्यायचा प्रयत्न करते आणि समोरची व्यक्ती जी Practical असते तिला वाटतं इतकं काय मोठं आहे, ओव्हरथिंक नको, let's move on, be happy. इथे तुम्ही इमोशनली अवेअर असून जे शेअर करता ते Practical व्यक्तीला ड्रामा वाटतं. तुमचा सायलन्स त्या व्यक्तीला नॉर्मल वाटतो आणि नंतर तुम्हाला प्रश्न पडतो, आपण एकाच नात्यात आहोत का? आजचा episode हा प्रश्न सोडवण्यासाठी आहे. अशी समोर व्यक्ती असताना नातं कसं टिकवायचं आणि स्वतःला कसं न हरवायचं याबद्दल बोलणार आहोत. सो सगळ्यात आधी एक महत्त्वाचं सत्य समजून घेऊया. समोरची व्यक्ती वाईट नसते, ती वेगळ्या पद्धतीने प्रोसेस करत असते. काही लोक इमोशन्स आत ठेवतात, काही लोक इमोशन्स प्रॉब्लेम म्हणून पाहतात. त्यांच्यासाठी फीलिंग्स म्हणजे काहीतरी हँडल करायचं असतं, डिस्कस करायचं नाही. पण इथे पहिली मोठी चूक होते, आपण समोरच्या व्यक्तीला आपल्यासारखं बनवायचा प्रयत्न करतो. तुला असं वाटत नाही का, तुला काहीच फरक पडत नाही का, असे प्रश्न कनेक्शन्स वाढवत नाहीत, ते डिफेन्स मेकॅनिझम वाढवतात. नातं मेंटेन करायचं असेल तर पहिला बदल असा हवा की जिथे इमोशन्स एक्सप्लेन करण्याऐवजी इमोशन्स translate केले जातील. Practical व्यक्तीला लाँग इमोशनल नरेशन समजत नाहीत, पण इम्पॅक्ट समजतो. उदाहरणार्थ, तू असं वागतोस म्हणून मला वाईट वाटतं च्याऐवजी जेव्हा असं होतं तेव्हा मी विड्रॉ होतो किंवा होते, हे बोलणं खूप इम्पॉर्टंट असतं. त्यामुळे नात्यात डिस्टन्स वाढतो हे त्या समोरच्या व्यक्तीला समजतं. इथं फीलिंग्स आपण एक्सप्लेन नाही करत, आपण इथे इम्पॅक्ट एक्सप्लेन केला. We translated emotions with words, we didn't explain emotions. दुसरी गोष्ट, Expectations क्रिस्टल क्लिअर ठेवा. Practical व्यक्तीला हिंट्स समजत नाहीत, सायलन्स समजत नाही. त्या व्यक्तीला सायलन्स डिकोड होत नाही, अझम्पशन्स समजत नाहीत. तिला स्पष्ट ऐकायला लागतं. या सिच्युएशनमध्ये मला हे हवं आहे, हे मला चालत नाही, हा स्पष्ट वक्तेपणा समोरच्यासाठी उपयोगाचा असतो. Expectations नसतील, स्पष्ट नसेल तर डिसअपॉइंटमेंट इनइव्हिटेबल असते.
तिसरी खूप डेलिकेट गोष्ट, तुम्ही स्वतःला श्रिंक करत नाही ना हे तपासणं. नातं टिकवण्यासाठी जर तुम्ही कमी बोलायला लागलात, कमी फील करायला लागलात, स्वतःला जास्त मानायला लागलात, तर ती ॲडजस्टमेंट नाही आहे. It is just a self betrayal. Healthy relationship difference accommodate करतो, आयडेंटिटी पुसत नाही. चौथी महत्त्वाची गोष्ट, Empathy ठेवा, पण बाउंड्रीज शिवाय नाही. Boundaries are very important. हो, समोरची व्यक्ती Practical आहे, emotionally expressive नाही आहे, हे समजून घेणं ठीक आहे, पण डिसमिस करणं, मिनिमाइज करणं, नीड्स इग्नोर करणं, स्वतःला मागे ठेवणं, it is not an empathy, it is an avoidance, self avoidance. Boundary म्हणजे भांडण नाही, बाउंड्री म्हणजे क्लॅरिटी. पाचवी गोष्ट, इथे Words नाही, behaviour ऑब्झर्व करा. समोरची व्यक्ती म्हणू शकते, माझं इंटेन्शन वाईट नाही, पण खरा प्रश्न असा आहे, एफर्ट्स दिसत आहेत का? कन्सिस्टन्सी आहे का? सेफ्टी वाढतीये का? Words कम्फर्ट हमखास देतात. Sugar coated words attachment create नक्कीच करतात, पण behaviour truth दाखवतं and that is more important. So आता एक प्रामाणिक कठीण प्रश्न. जर तुम्हीच त्या नात्यात सतत एक्सप्लेन करत आहात, समजून घेणं फक्त तुमच्याकडूनच होतं आणि एफर्ट्स वन सायडेड आहेत, तर प्रश्न नातं टिकवायचं हा नसतो, टिकवायचं कसं हा नसतो. प्रश्न असतो, हे नातं टिकवणं माझ्यासाठी emotionally safe आहे का? काही नाती टिकत नाहीत कारण कोणी वाईट नसतं, तर कारण कम्पॅटेबिलिटी नसते. काही नाती टिकत नाहीत कारण कोणी वाईट आहे म्हणून नाही, तर त्यांच्यात कम्पॅटेबिलिटी नसते. Practical आणि इमोशनल स्टाईल्स एकत्र येऊ शकतात, फक्त तेव्हा जेव्हा दोघेही ॲडजस्ट करतात. एकानेच ॲडजस्ट केलं तर ते रिलेशनशिप नाही, तो इम्बॅलन्स आहे. समोरची व्यक्ती Practical असली तरी नातं टिकू शकतं, जर नात्यात रिस्पेक्ट, एफर्ट्स आणि सेफ्टी दोन्हीकडून असेल. पण नातं टिकवताना जर तुम्हाला स्वतःला कमी करावं लागत असेल तर ते प्रेम नाही. So always remember this: understanding someone should never cost you your self respect. Compatibility is not about sameness, it's about mutual consideration. This was just a mindset shift for you. Thank you.